आज आपण असा केक पाहणार आहोत ना त्याच्यात अंडा आहे ना मैदा आहे ना कोणत्याही प्रकारचा बेकिंग सोडा. त्यासाठी साहित्य बघा, इथे एक वाटी साखर, एक वाटी दूध, एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी रवा घेतलाय. रवा लहान मोठा कोणताही चालेल. इथं मिक्सरच्या भांड्यात एक वाटी साखर टाकली, एक वाटी दूध ओतलं आणि हे मिक्सरला छान आपण फिरवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर एक वाटी गव्हाचं पीठ टाकलं, तेही मिक्सरला फिरवून घेतलं. त्याच्यानंतर आपल्याला एक वाटी रवा घालून तोही फिरवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर बघा इथं एक वाटी आपल्याला दही घालायचे, बिलकुल आंबट नको, आणि अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. तुम्ही बटर किंवा तूपही घालू शकता. आणि इथं मी मिल्क पावडर टाकलेली आहे अर्धी वाटी. आणि इथं मी चार पाच अशी पार्लेजीची बिस्किटं घेतलेले, ते चुरा करून टाकून फिरवून घेतलेलं आहे. आता ह्या बॅटरवर आपल्याला अर्धी वाटी दूध ओतायचं आहे आणि अजून एकदाच फिरवून घ्यायचं आहे. नंतर दहा मिनिटासाठी हे बॅटर साईडला ठेवून द्यायचं आहे रेस्टसाठी. तर बघा इथं मी कुकरच्या भांड्याला तेलाचा हात लावलेला आहे, तुम्ही बटर पेपर टाकला तरी चालेल. आणि त्याच्यानंतर पीठ टाकून हे पीठ सगळं मी साईडला काढून घेतलं. तोपर्यंत इथं कुकर गरम झालेला होता बघा, त्याच्यावर मी रिंग टाकलेली आहे आणि इथं हे बॅटर ठेवलं होतं, त्याच्यात आपण एक पुडी इनो घालून एका दिशेने छान व्यवस्थित फेटून घ्यायचं बघा. आणि नंतर हे भांड्यात ओतून त्याच्यावर आपल्याला आता काय करायचं, असे काजू बदाम सजवून घ्यायचे. नंतर आपल्याला कुकरची रिंग आणि शिट्टी काढून एकदम स्लो गॅसवर पस्तीस मिनिटासाठी ठेवून द्यायचंय. बस पस्तीस मिनिटानंतर इथं बघा एकदम केक एक नंबर झालेला आहे, एकदम फुगलेला आहे आणि स्पंजी ती मस्त व्यवस्थित एकदम सॉफ्ट झालेला आहे बघा. आणि हा जर केक तुम्हाला पाहायचा असेल पूर्ण रेसिपी तर खाली लिंकवर क्लिक करा.